सिल्लोड तहसील कार्यालयातील तलाठी भवन येथे महसूल विभागातर्फे आयोजित फेरफार अदालतीचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी शिंदे हे उपस्थित होते. महसूल विभागातर्फे आयोजित फेरफार अदालत दरम्यान जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी यांनी सखोल मार्गदर्शन केलं. तसेच उपस्थित अधिकारी व नागरिकांमध्ये वारस 7/12 दुरुस्ती 45 प्रकरणात सविस्तर चर्चा झाली. यावेळी निवासी नायब तहसीलदार रत्नमाला पापुलवाड, नायब तहसीलदार सौश्रांत यांच्यासह सिल्लोड व अंभई महसूल विभागतर्फे आयोजित फेरफार अदालतला सर्व तलाठी व मंडळ अधिकारी, शेतकरी उपस्थित होते. SJ news bureau report.
निश्चितपणे आपल्याला सुद्धा आता याचा रिझल्ट जर तुम्ही पाहिला असेल तर आपल्या एकूण 48 पेंडिंग होते, त्याचे 45 निकाली आज काढलेले मंडळ साहेबांनी. त्यामुळे निश्चितपणे आपल्या मनापासून कौतुक आणि आभार. ते लोकांना वेळेवर जर त्यांची कामे झाली तर लोकांना सुद्धा महसूल डिपार्टमेंटविषयी थोडीशी सहानुभूती वाटते, आकर्षण पण वाटतं आणि आपले कामं जर वेळेवर होतात तर लोकांना आनंद पण वाटतो. तर त्यामुळे निश्चित आपलं पण सहकार्य असणं आवश्यक आहे. आपण पण थोडंसं सर्व शेतकरी बांधवांना एक आमच्या मार्फत अशी विनंती करावी की आपण दर 6 महिन्याला आपल्याला एक आपली सातबाऱ्याची कॉपी काढणं आवश्यक आहे. म्हणजे चुकीचे नोंद होणार नाही, चुकीचे कोणी आपल्या शेतामध्ये घुसणार नाही आणि आपले नावं आपल्या भौगोलिक क्षेत्रासह व्यवस्थित आहेत का नाही त्याची आपली तपासणी होते. त्यामुळे एवढे काम आमच्या वतीने करावं. आणि जर कोणाचे तक्रारी चुकीचे असतील, कोणाचे चुकीचे नाव नोंद झाले असतील किंवा चुकीचे शिरे काही ॲड झाले असतील तर ते काय काढण्याची सुद्धा कारवाई आपल्याला मंडळ स्तरावर आपल्याला करता येते. मंडळाधिकारी साहेबांकडे प्रत्येक अर्ज करायचा असतो. अर्ज करून आपला सातबारा म्हणजे पाहणी करून आपलं काय नेमकं आपल्याला बदल पाहिजे तर त्याची मागणी केली तर आपलं क्लरिकल.